आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या वतीने मोफत आरोग्य तपासणी शिबिर. आमदार सुधीरदादा गाडगीळ अजिंक्यन वुमेन फाउंडेशन आणि उषकाल अभिनव मेडिकेअर फाउंडेशन यांच्या वतीने सांगली व नजीकच्या परिसरात मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात 200 महिलांची आरोग्य तपासणी करण्यात आली. यावेळी सौ मंजिरीताई सुधीरदादा गाडगीळ उपस्थित होत्या. अंकली, बिसूर तसेच सांगली शहरात सिटी हायस्कूल आणि अभयनगर येथे आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. माहिती संयोजकांनी दिली. या आरोग्य शिबिरात स्तनाच्या कर्करोगासंबंधित मोफत तपासणी व स्वस्तन तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते.